मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामांचा जन्म म्हणजेच ramnavami. hindu धर्मातील दैवत पण प्रत्येक धर्माला एक शिकवण देणारे एक आदर्श नेतृत्व म्हणजे श्रीराम. उत्सव साजरा करतायत yavatmal जिल्ह्यातील kalamb येथील rambhakt. डीजेच्या नादात आम्ही साजरा करतोय भगवाधारीचा जन्मोत्सव. जय श्रीराम. राम म्हणजे आदर्शवादाचं उदाहरण. नाचूया आनंद उत्सवात. भगवा जसा महत्वाचा तशीच वडिलांची आज्ञा हीच श्रीरामांची शिकवण. हिंदुत्वाचा असा उत्सव होणे नव्हे ज्यात सर्व नाचतायत एकाच रंगात, भगवाधारी श्रीरामांचा रंग. संपत्तीसाठी भावंडे भांडतात तिथे राजगादीचा त्याग करून चौदा वर्ष वनवास भोगणारे प्रभू श्रीराम ते एक मूर्तिमंत उदाहरण. ताशाचा आवाज तरार झाला आणि श्रीरामांच्या जन्मोत्सवात आम्ही नाचत आलो. आपणच नव्हे तर इंडोनेशिया, थायलंड सारखे देशही उत्साहात साजरी करते ramnavami.
जय.
श्रीराम.